नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया गट ब, क, ड कर्मचारी यांच्या वयाच्या पन्नास पंचावन्नव्या वर्षापलीकडे तीस वर्षाच्या सेवेनंतर मुदतपूर्व सेवानिवृत्तीबाबत जी आर निर्गमित दिनांक अठरा बारा दोन हजार तेवीस. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणवीसशे ब्याऐंशीच्या नियम दहा चार व नियम पासष्ट नुसार सार्वजनिक हितास्तव अकार्यक्षम व संशयास्पद सचोटीच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना वयाच्या पन्नास पंचावन्नव्या वर्षी अथवा तीस वर्षे अर्हताकारी सेवा यापैकी जे अगोदर घडेल त्यावेळी सदर कर्मचाऱ्यांच्या सेवा पुनर्विलोकन करून मुदतपूर्व सेवानिवृत्ती करण्याचा एकत्रित कार्यपद्धती विहित करण्यात आलेली आहे. राज्य शासनाच्या विधी व न्याय विभागाच्या समक्रमांकाच्या दिनांक तेरा दहा दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयातील परिशिष्ट ड मधील अनुक्रमांक चार नुसार पुनर्विलोकन समितीच्या शिफारशीनुसार सेवा पुनर्विलोकनानंतर मुदतपूर्व सेवानिवृत्तीच्या निर्णयाविरुद्धच्या अभिवेदनावर विचार करण्याकरिता अभिवेदन समिती गठीत करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार आता राज्य शासनाकडून पुढील प्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्य शासनाच्या निबंधक संस्था कार्यालयातील गट ब यामध्ये अराजपत्रित अधिकारी, गट क आणि गट ड कर्मचारी यांचे वयाच्या पन्नास पंचावन्नव्या वर्षापलीकडे अथवा शासन सेवेच्या तीस वर्षानंतर सेवा पुनर्विलोकनानंतर मुदतपूर्व सेवानिवृत्ती निर्णयाविरुद्धच्या अभिवेदनावर विचार करणेकामी राज्य शासनाकडून अभिवेदन समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. सदर समितीमध्ये निबंधक भागीदारी संस्था महाराष्ट्र राज्य मुंबई हे अध्यक्ष असणार असून धर्मादाय उप आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई मुख्यालय हे सदस्य, तर सहाय्यक निबंधक भागीदारी संस्था मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नागपूर हे सदस्य सचिव असणार आहेत. या संदर्भातील विधी व न्याय विभागाकडून दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय म्हणजेच जी आर पुढील प्रमाणे तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.